आदरणीय दादांच्या उपस्थितीत दादांचा आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचा प्रवेश होता. त्यामध्ये माजी आमदार ओमप्रकाशजी पोकर्णा आहेत, सौभाग्यवती मिनलताई खतगावकर आहेत आणि बाकी इतर पदाधिकारी हजारोच्या संख्येने प्रवेश करतील अशी शक्यता आहे. आता प्रवेशाच्या सोहळ्याचा कार्यक्रम अतिशय मोठ्या प्रमाणावर घेण्याची तयारी आहे. ती पूर्व तयारी पाहण्यासाठी आम्ही सगळे जण या ठिकाणी आलो आणि तयारी पाहत असतानाही आपल्याशी वार्तालाप व्हावं म्हणून आपल्याला या ठिकाणी बोलवलेलं आहे. साधारणतः 20,000च्या वर या ठिकाणी सभेला लोक उपस्थित राहतील. मोठ्या प्रमाणावर प्रवेशाचा कार्यक्रम होईल. आणि आपण बघितलं की गेल्या 1.5-2 महिन्यामध्ये जवळपास 2,500 पदाधिकारी कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेला आहे. कोणी माजी मार्केट कमिटी असेल, पंचायत समिती, नगरपालिका, जिल्हा परिषद, माजी आमदार, विविध संघटनाचे असा मोठ्या प्रमाणावर प्रवेश झालेला आहे. आणि आता दादांच्या प्रवेशामुळं, पोकर्णाजीच्या प्रवेशामुळं, मिनलताईच्या प्रवेशामुळं त्याच्यामध्ये आणखी मोठी भर पडणार आहे. आणि राष्ट्रवादी काँग्रेस जिल्ह्यामध्ये नंबर 1चा पक्ष होण्याला मला वाटते निश्चितपणानं मदत होईल, किंबहुना नंबर 1चा पक्ष राष्ट्रवादीच राहील. दादाच्या संदर्भात आपल्याला सर्वांना माहिती आहे, गेले अनेक वर्ष लोकसभेचं नेतृत्व, विधानसभेचं नेतृत्व, अनेक संस्थांवर त्यांनी नेतृत्व केलेलं आहे. त्यामुळे एवढ्या काळात त्यांचे ज्यांचे ज्यांच्याशी संबंध आले ती सगळी मंडळी मोठ्या प्रमाणावर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करणार आहे. मला वाटतं याच्यापेक्षा फार काही अधिक माहिती आपल्याला काही विचारायचं असेल तर आपण मला विचारा आणि माझं विचार म्हणजे मला विचारणं संपल्यावर मी हा माईक दादाकडे देतो, मग दादाकडे. गोष्टी आहेत, तुम्हाला पण अनुभव आहे. मागच्या वेळेसचा दौरा हा पूर्णतः राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने होता. उद्याचाही दौरा राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रवेशाच्या निमित्तानं आहे.
पण एखादा प्रश्न दादासारख्या सिनियर माणसाने मांडला तर त्याच्यामध्ये निश्चित ते विचार करतील, त्या संदर्भात बोलतील. परंतु दोन गोष्टी आहेत. एखादा शासकीय कार्यक्रम, राजकीय कार्यक्रम, आपण त्याचे थोडंसं हे केलं पाहिजे. आणि अजितदादा हे विकासाचं एक नाव आहे, त्याच्यामुळे विकासाच्या कामाला मदत करणारा नेता म्हणून आम्ही सर्वजण राष्ट्रवादीमध्ये गेलो आणि आम्ही गेल्याच्या नंतर सगळ्यांना विनंती करतो की आपणही राष्ट्रवादीत आलं पाहिजे. याचा अर्थ लोक जेव्हा एवढ्या मोठ्या प्रमाणात ओढा राष्ट्रवादीकडे लागलाय तेव्हा नेतृत्व चांगलं आहे या भावनेनं चाललं.
व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे सहकारी माजी आमदार ओमप्रकाशजी पोकर्णा, मोहनरावजी हंबर्डे, अविनाशजी घाटे, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष दिलीपरावजी धर्माधिकारी या ठिकाणी या पत्रकार परिषदेमध्ये मनापासून स्वागत करतो. 23 तारखेच्या कार्यक्रमासंबंधी विस्तारानं माननीय आमदार प्रतापरावांनी नियोजनासंबंधी सांगितली, त्यामध्ये अजून परत मी तुमचा वेळ घेतला. प्रतापराव म्हणाल्याप्रमाणे 23 तारखेला राष्ट्रीय अध्यक्ष अजितजी पवार साहेब, महाराष्ट्राचे अध्यक्ष सुनीलजी तटकरे, नवाब मलिक साहेब, बाबासाहेब पाटील सहकार मंत्री आणि इतर सर्व मान्यवर यांच्या उपस्थितीमध्ये माझा, ओमप्रकाश पोखरणाचा, डॉक्टर मिनलचा आणि मोठ्या संख्येनं आम्हाला जे तिन्ही चारही तालुक्यामधले आमचे पदाधिकारी आहेत, वेगवेगळी मार्केट कमिटी असतील, नगरपालिका असतील, माझ्याकडे आतापर्यंत सोनखेडकर 300 सरपंचाची यादी आहे, मी तुम्हाला सांगतो, आणि यादी चालू आहे आणि ही यादी आम्ही प्रसिद्धी करू. मोठा प्रतिसाद आहे मी तुम्हाला सांगतो आणि त्या दिवशी आमचा प्रवेशाचा सोहळा होणार आहे. काही प्रश्न तुम्ही विचारले त्या अनुषंगाने उत्तर देतो, त्यानंतर आणखीन काही प्रश्न असेल तर मी त्याचे उत्तर द्या. अतिशय महत्वाचा प्रश्न आमचे ज्येष्ठ पत्रकार सोनखेडकर यांनी विचारला की तुम्हाला विकासाबद्दल काही आश्वासनं मिळाली आहेत का? सोनखेडकर, मी दादांना आमच्या विकासाच्या प्रश्नाची चर्चा केलेली आहे. सगळ्यात मोठा प्रश्न जो आमच्या श्रीमान पांडे यांनी काढला, मनार धरणाचा कॅनलचं लाईनिंग, उदगीर भागाला मोठ्या प्रमाणात पिण्यासाठी पाणी नेत आहे, ते थांबवता येईल का? कोलंबी लिफ्टचं पाणी जी गाव वगळण्यात आली आणि आमचं मांजरम आणि कोलंबीचं पाणी कमी करण्यात आलं क्षेत्र, ते पूर्वीसारखं कसं करता येईल? लेडी धरणाचं काम आपल्याला वर्ष दीड वर्षामध्ये कसं पूर्ण करता येईल आणि देगलूर तालुक्यातील 40-45 हजार एकर जमिनीला पाणी कसं देता येईल? आपला रेल्वेचा प्रकल्प आहे, मी प्रतापरावचं अभिनंदन करतो. सुरुवात मी केली, पण प्रतापरावच्या काळामध्ये त्याला मंजुरी मिळाली. आता प्रत्यक्ष कामाला सुरुवात होण्याचा विषय आहे. मागच्या बैठकीमध्ये आपण प्रतापरावनं सांगितलं की गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्रानं कन्सेंट दिलं, पण कर्नाटक गव्हर्नमेंटचं अजून कन्सेंट मिळालं नाही. म्हणून आपला जो रेल्वेचा महत्त्वाचा प्रकल्प आहे तोही कसा मार्गी लागेल यासाठी मी विस्तारानं चर्चा केली आणि मला विश्वास आहे की अजितदादासारखा नेता पोकळ आश्वासनं देत नाही. मी तुम्हाला सांगतो, एखादं काम करायचं असेल तर हो म्हणतात, नसेल तर ते म्हणतात की शक्य नाही. आणि मला आपल्याला सांगायला आनंद आहे, त्यांनी सांगितलं की भास्कररावजी आपण बसू, मी महाराष्ट्राचा अर्थमंत्री म्हणून तुम्हाला सांगतो की तुमच्या ह्या सर्व प्रोजेक्टला मंजूर करण्याचं काम मी करेन, असं दादांनी मला सांगितलं. राहिला प्रश्न, दादांनी पक्ष फार बदलले, प्रश्न विचारतात तुम्हाला माहित नाही. स्वाभाविक आहे, पत्रकार मित्रांना वाटतं की बा आता जसं एका पत्रकारांना प्रतापरावला विचारलं की पक्ष बदलतात, प्रतापराव इतके बदलले नाही तुम्हाला माहित नाही. प्रतापरावनं महाराष्ट्रामध्ये रेकॉर्ड ब्रेक केलेला आहे. पण त्यामध्ये एक आहे प्रतापरावचं की बदलल्यानंतर ज्या पक्षात ते गेले तिथून निवडून आले, हे महत्वाचा भाग आहे. मी कालच्याही सभेमध्ये म्हणालो सोनखेडकर, मोठमोठ्या नेत्यांनाही पक्ष बदलण्याचा प्रसंग येतो. तुम्हाला सिनियर म्हणा, माझ्या बरोबरीचे नेते झाले, सगळ्यांना पक्ष बदलावा लागला. मी मुद्दाम ते नावं अजून तुम्हाला परत रिपीट करत नाही. सोनखेडकर तुम्ही जुने आहात, सूर्यकांता ताई असतील, माधवरावजी किन्हाळकर असतील, गंगाधरराव कुंटुरकर असतील, स्वर्गीय बळवंतरावजी चव्हाण असतील, वसंतरावजी चव्हाण असतील, अजून नाव घेऊ का? नाही. प्रसंग असे येतात राजकीय जीवनामध्ये. जेव्हा मी काम करतो, पक्षाच्या बरोबर आमचं कार्यकर्ता जो आहे तो पक्ष त्या कार्यकर्त्याला मदत करतो की नाही, हाही सोनखेडकर महत्वाचा विषय आहे. आणि त्याचबरोबर ज्या भागाचा आम्ही प्रतिनिधित्व करतो त्या भागाचे प्रश्न सोडवण्याची ताकद त्या पक्षामध्ये आहे की नाही, हेही तुम्हाला मला बघावं लागतं. मी 35 वर्ष काँग्रेसमध्ये होतो व्यंकटकर, मी तर म्हणतो की माझी काँग्रेसमध्ये मी जितके वर्ष राहिलो तितके फार कमी लोक राहिले, मी तुम्हाला सांगतो. पण मध्ये प्रसंगाला बीजेपीमध्ये जावं लागलं.
परत काँग्रेसमध्ये यावं लागलं, आता परत राष्ट्रवादीमध्ये. काल पत्रकार मित्रांनी मला प्रश्न विचारला की तुम्ही राष्ट्रवादीच का निवडले? म्हणजे कारण तुझे माझे कौटुंबिक संबंध आहेत. राष्ट्रवादी पक्ष आता आघाडीमधला सगळ्यात सेक्युलर पक्ष आहे. सर्व जाती धर्माला बरोबर घेऊन जाण्याचं धोरण सध्या या तिन्ही पक्षामध्ये कोणाकडे असेल तर ते राष्ट्रवादी अजितदादा काँग्रेसमध्ये आहे. अजितदादा नेहमी आपल्या भाषणामध्ये म्हणतात, तुम्हाला मी सांगतो, छत्रपती शाहू, महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे, सेक्युलर ह्या विचाराला बांधिलकी ठेवून त्या आघाडीमध्ये काम करतायत. आणि आपण सर्वजण मित्र मला जाणता, मी गेली 30-35 वर्ष काम करत असताना हे सोशल फॅब्रिक ज्याला म्हणतात आपण, ते घट्ट करण्याचं काम ह्या मतदारसंघात मी केलं. प्रत्येक समाजाला कसं बरोबर घेऊन जाता येईल, त्यांना कसं न्याय देता येईल आणि त्याचबरोबर शेतकऱ्याचे प्रश्न कसं सोडवता येईल, निराधाराचे.